ऐकना माझ्या बाळाचा करू नका हाल, त्याच वडू नका गोर गोर गाल, त्याला मायेच्या.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. तर मंडळी, आता वाजलेत जवळपास साडेदहा आणि आता आमच्या बाया फडामध्ये आल्यात. त्याचं कारण असं, एवढा उशीर यायला का झाला असं तुम्हाला जर वाटत असेल तर सांगतो त्याचं कारण. रात्री गाडी भरायला बारा वाजले होते. बारा वाजल्यानंतर टोळीवर येऊन स्वयंपाक वगैरे करून झोपायला जवळपास एक दीड वाजला होता. त्याच्यामुळं सकाळी झोपेतून सगळे लेबर हे जरा उशिरा उठले, म्हणजे सहा सात वाजता उठले. मग तिथून पुढे आंघोळ्या, स्वयंपाक वगैरे ह्या गोष्टी चालत राहिल्या. त्याच्यामुळं सकाळी बायाला यायला फडामध्ये उशीर झाला. तर मंडळी, झाला आता दिवस तोंडावर आलेत. प्रत्येक कारखान्याचे पट्टे पडायला लागलेत. कुणाची वीस तारीख, कुणाची पंधरा तारीख, तर कुणाची पाच मार्चपर्यंत तारीख अशा डिक्लेअर केलेल्या आहेत. पण अजून आपल्या कारखान्याची तारीख काय डिक्लेअर केलेली नाही. जरी तारीख डिक्लेअर केलेली नसली तरी पण दिवस जवळ आलेतच म्हणायचं आता प्रत्येक कारखान्याचे. आम्हाला इकडं ऊस भेटणार, आम्ही हुडकू हुडकू फडत वाढायला लागलो. ह्या गावात जाऊन त्या गावात जाऊन एकर अर्धा एकर, ते पण ऊस सगळे असे म्हणजे कोरफाड फळं आहेत आणि पडलेले, त्याला बांधायला ऊसाला वाढसुद्धा नाही, अशी परिस्थिती झाली सध्या. आणि ऊस पण एक एकर अर्धा एकर अशी याच्यावरच भेटणार सुद्धा. आम्हाला दोन अडीच एकरचा तर फळ अजून भेटला नाही. भेटायला लागलीत एकरभर आणि अर्धा एकर असे ऊस भेटायला लागलेत. तर मंडळी, आता बाया आल्यात फडामध्ये. आता गड्याली जेवण वगैरे करायचं आहे आणि त्याच्यानंतर अजून तोडायचं आहे. दिवसभराचा माल आपल्याला दुपारी दोन वाजेपर्यंत करून टाकायचा आहे. गाडी अजून आली नाही, कारखान्यावर गाडी आहे. उन्हाचा तर खूप तडाखा पडायला लागला आहे. आत्ताच ऊन लागायला लागले, मरणाची गरमी, घाम सांगूच नका, खूप बेजारी आहे. आणि इकडं रानामध्ये जवळपास झाडंसुद्धा नाहीत बसायला, हा म्हणजे सावलीला. तर चला ब्लॉग कंटिन्यू करीत राहा, कारण आजचा ब्लॉग खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे. पुढं काय काय होणार आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. फक्त व्हिडिओ कंटिन्यू पहा, व्हिडिओला थोडे स्किप करू नका. चला तर तर हे पाहू शकता, हे तोडायला आम्ही ऊस आहे. ह्याला पाहू शकता वाढ आहे का, ह्याचे सगळे असे ह्याला तुरे फुटलेत आणि मध्ये ऊस निस्ता पडलेला आहे. हे अशा प्रकारे फड आहे. आणि यंदा लागवडी खूप झाल्यात. हे माझ्या साईडला ऊसाचं रान आहे, हे खोडवा आहे, तोडून टाकलाय दुसऱ्या लेबरनं. तर हे अशा प्रकारे परिसर आहे. तर तुम्हाला दाखवतो लेबर तोडायलेले.
तर मंडळी आता वाजलेत सव्वा बारा. सकाळच्या न्याहाऱ्या ते करून तोडायला लागला. ऊस लय पडलेला आहे. दोन वायर माल करायचा आहे, दुसरीकडे एक वायर माल शिल्लक आहे. उन्हाचा तडाखा पडलाय सध्या. घाम आणि तहान ह्या दोन गोष्टी खूप जास्त त्रास द्यायल्यात. अंगाचं नुसतं पाणी पाणी व्हायलंय आणि पाच पाच मिनिटाला पाणी प्यावं लागायलंय. दोन वाजता अजून बाहेर निघायचं दुपारचे जेवण वगैरे करायला. दहा हजार एक आणि शहाऐंशी झिरो पाच अशा दोन जाती आहेत.
काय मग एक मोठी जी आहे का ती चुलीवर आली.
मंडळी आत्ता बारा वाजून पन्नास मिनिट झालेत, जवळपास एक वाजायला लागलाय. ऊन खूप लागायला लागलंय. माणसं पाणी प्यायला बसलेत. सावली तर नाही फडामध्ये. ऊस पूर्ण पडलेला आहे. गाडी आपली आज रात्री येणार आहे आठ नऊ वाजता. आज पण रातपाळीच आहे. दोन एकरचा फड आहे हा, म्हणजे हे एक एक एकर आहे आणि ह्याच्या खाली अजून एक एकरची पट्टी आहे. अशा प्रकारे हा पूर्ण फड आहे. तर मंडळी आत्ता दुपारचे दोन वाजलेत. गडी पाणी वगैरे आणायला गेलेत थंड, कारण आता दुपारचे जेवण ते करायचंय. खूप भूक लागली, ऊन खूप पडलंय. गाडी अजून आली नाही. जेवण वगैरे करून जरा एक दीड तास आराम करून.
आहेत किती आहेत मग?
तर मंडळी आत्ता दुपारचे सव्वा दोन वाजलेत. आमच्या लेबरनी चांगलं नारळाचं झाड धरलंय.
पप्पा आले का बघ, पप्पा आले का?
ह्या नारळाच्या झाडाची सावली आहे ही आणि एका आंब्याचं झाड आहे साईडला. दाट सावली पडली आहे उन्हाच्या पाऱ्यामध्ये झाडाची. गडी पाणी आणायला ते गेलेत आता. दुपारचे जेवण वगैरे करायचंय.
हे लेकरं ते खेळायला लागलेत, कोणी रडायला लागले, कोणी ढाळी खायलेत. तिकडं दोन झाडं आहेत हे आंब्याची, तिथं पण काही अर्धे लेबर जाऊन झोपलेत. त्यांना इकडे येऊ वाटत नाही आमच्या इकडे.
त्याला खाऊ घाल ग जरा, झोपू दे म्हणा, झोपू दे.
एक चार पाच आहे. पाच सहा आहे, बारा आहे.
आणि त्याच्या साईडला आपण तोडायला हे फळ
तिकडे तोडायला वाटतं.
हे पाहू शकता. किरवून पडलंय. म्हण ना ऐकू म्हण ना
शाळेतली गाडी माहिती
बरं देवीचे म्हण म्हण
आईने शिकलेले गाणे शिकली होती.
माहिती आहे ना शिकलेले नाही
हम्म हम्म म्हण म्हणालीस का?
येत नाही का तुझ्या चरणी
म्हण ना पुढे.
देवा माझे मनी लागो तुझ्या चरणी.
चांगलं म्हणा लागतं येड.
येत नाही येत नाही.
अजून थोडं मुंडकं घाल मांडीत.
हो.
हा म्हणा.
ऐक ना माझ्या बाळाचा करू नका हाल, त्याच वडू नका गोर गोर गाल, त्याला मायेच्या त्याला मायेच्या पदरात हलवा ग, येत परस राम पाडला कोणी हलवा ग.
वा शाबास, याला म्हणतात गा एक. अजून हा
अजून एक माहिती नाही भाऊ. लहान माझी भावली तिची मोठी सावली,
काळे डोळे फिरवती.
गाळे डोळे फिरवी नकटना गिरवी,
नटना. भात गेला कच्चा झाला.
भात केला कच्चा झाला, वरण केलं पातळ झालं, शि शिरणाच्या पोळीला काय
पातळ झालं. शिकरण शिकरण
शेणाच्या पुरीवर काय की हरभऱ्याचे डाळे म्हण.
केळीचं शिकरण. तसं नाही, असं नाही.
बरं म्हण.
केळीचं शिकरण करायला गेली, हा दोन्ही हात धरले.
शि शिरणाचं शिकरण करायला
शिळीचं नाही ए, केळीचं
केळीचं ग.
हा केळीचं शिकरण करायला गेली, मधात धपून पडली.
केळीचं शिळीचं नाही. राईट.
ऐकाय.
माझ्या पप्पाची ना, तुझ्या पप्पाची तुझ्या पप्पाची तो नाही, तुझी पप्पाची तुझ्या पप्पाची भरले बघ ना, ती नानाची नाही भरली.
पाणी कसं काय आहे रे?
धरच्या.
होय, पाणी कसला एकच घागर कसं काय मोकळी आहे?
धरच्या.
होय ना, एकच घागर कसं काय मोकळी आहे? ना ना घागर का भरू देना ना.
नाही.
ए बाबा आपलं करू नका.
नानाची म्हणते अगं अगं.
जरा आणला होता त्या गोष्टी. साखर साखर नाही, साखर झाली आपली दोन तीन वेळा. काय जायचं मागे राहता हो कोण्या गोष्टीला?
आली बाहेर बंद केली बाहेर तिथं. नानाने ते घागरी कमी झाली. आता गाडी मालक बसले की ते खेळ.
आ, तुम्ही ते तुम्ही ते डायरेक्ट थुटी काढायला अर्धाने, मग पाणी सांडायला तिथे वाकाय बाहेर का?
दुपारी दोन वाजता जेवण करून तीन साडेतीन वाजता उठला होता आम्ही. त्यावेळेस ह्या पाती लावून घेतल्या. थोड्या थोड्या राहिल्या होत्या, एक दीड एक दीड वाफेच्या. हे पाहू शकता, ऊस खूप पडलेला आहे. तर मंडळी आता वाजलेत सहा. ह्या पाती धरल्या होत्या, दोन दोन वाफे हाणल्यात आता. पाहू शकता दिवस मावळायला चाललाय आता. आता टोळीवर जायचंय. बाया बांधण वगैरे बांधून घ्यायल्यात पडलेलं. काही जण इकडे तोडायला लागलीत. ऊस खूप पडलेला आहे. ह्या दहा दहा पंधरा पंधरा मुळ्या तुटल्यात आतापर्यंत. गाडी संध्याकाळी आठ वाजता येणार आहे. आता भरती येत नाही भरतीत ते काही सांगता येत नाही. तर मंडळी आत्ता वाजलेत साडेसहा आणि आत्ता आम्ही निघालो टोळीवर. टोळी जरा लांब आहे, एक किलोमीटर लांब अंतरावर. दिवस पूर्ण मावळून गेलाय आणि जरा रस्ता म्हणजे दुसऱ्याच्या शेतातून जायचं यायचं आहे, त्याच्यामुळं थोडं लांब आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.